प्रिया कॉलेजलाच असते. कॉलेज सुटल्यावर ती घरी येते. घरात आल्यावर सासूबाईंना चहा देऊन आणि स्वतःचा चहा पिऊन ती रूममध्ये येते. तर रूममध्ये येताच ती आश्चर्यचकित होते, कारण बेडवर रितेश झोपलेला असतो. त्याला पाहून ती खूप आनंदित होते आणि तिच्या भावना तिला कंट्रोल होत नाही व ती त्याच्याजवळ बेडवर बसते आणि त्याच्या कपाळावर किस करते. तिच्या किस केल्यामुळे त्याला थोडी जाग येते. त्याला जाग होताना पाहून प्रिया घाबरते. तिचं हृदय जोराने पळू लागते. आता पुढे तो उठण्याच्या आधी ती पटकन बेडवरून उठते आणि वॉशरूम मध्ये जाते. रितेशने डोळे उघडून पाहिले तर त्याच्याजवळ कोणीच नव्हतं. त्याने सुस्कारा सोडला आणि मनातच म्हणाला, स्वप्न होतं वाटतं. प्रियाने त्याला कपाळावर किस केलं हे त्याला जाणवलं, पण डोळे उघडल्यावर त्याला ती दिसली नाही म्हणून त्याला वाटलं की आपण स्वप्नच पाहिलं असेल. इतकं गोड स्वप्न पाहिल्यावर त्याला झोप येत नव्हती, म्हणून तो उठला आणि फ्रेश होण्यासाठी वॉशरूम मध्ये जाऊ लागला. तर वॉशरूमचा दरवाजा आतून बंद होता. त्याने तो वाजवला आणि विचार करू लागला, आतमध्ये कोण असेल बरं? लगेच प्रियाने वॉशरूमचा दरवाजा उघडला आणि ती बाहेर आली. तिला 10 दिवसांनी पाहिल्यानंतर रितेशला खूप छान वाटले. तो तिला स्माइल देतो. ती पण त्याला स्माइल देऊन विचारते, कधी आला तुम्ही? रितेश, दुपारी 4 वाजता आलो. प्रिया, ओके. रितेश, तू कधी आलीस कॉलेजवरून? प्रिया, 15 मिनिटे झाली. आईंना चहा दिला आणि फ्रेश होण्यासाठी रूम मध्ये आले. रितेश, ओके. प्रिया किचन मध्ये जाऊन स्वयंपाकाला मदत करते. सर्वांची जेवण झाल्यावर प्रिया किचन आवरून रूम मध्ये येते. रितेश मोबाईलवर खुश होऊन बोलत असतो. जशी नागपूरवरून मोठी ऑर्डर घेऊन आलेला असतो, तसंच गोव्याहून पण मोठी ऑर्डर घेऊन आलेला असतो तो. आणि अशी दाट शक्यता असते की परत प्रमोशन मिळून पगारवाढ होईल. प्रिया रूम मध्ये येऊन अभ्यासाला बसते. तिला अभ्यासाला बसलेला पाहून रितेश फोनवर बोलत बोलत रूमच्या बाहेर जातो. प्रियाचा अभ्यास पूर्ण होतो आणि ती झोपण्याची तयारी करते. पण रितेश अजूनही हॉलमध्ये फोनवर बोलत असतो. प्रिया रितेशला मिस करत असते, पण ही गोष्ट ती उघडपणे बोलू शकत नाही. यासाठी 2 कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे रितेशने सांगितलं होतं बायको म्हणून कोणताच हक्क मिळणार नाही, आणि दुसरं म्हणजे तिचं स्वप्न, कॉलेज पूर्ण करून जॉब करणं आणि खूप सारे पैसे कमवून रितेशचे पैसे रिटर्न करणं. विचार करता करता प्रिया झोपून जाते. थोड्या वेळाने रितेश रूम मध्ये येतो तर प्रिया झोपलेली असते. तिला झोपलेलं पाहून त्याला वाईट वाटतं. 10 दिवसांनी भेटली पण तिच्याशी मनाचं समाधान होईल एवढंही बोलायला मिळाले नाही. तो पण बेडवर आडवा होतो आणि विचार करत करत झोपी जातो. सकाळी प्रिया तिचं आवरून कॉलेजला जाते. रितेशला सकाळी उठायला उशीर होतो, कारण रात्री झोपायला लेट झालं. तो घाईघाईत ऑफिसची तयारी करतो आणि प्रियाने पॅक केलेला टिफिन घेऊन ऑफिसला पळतो.
ऑफिसमध्ये जाताच सर्व त्याचं अभिनंदन करतात. आज पण त्याचं प्रमोशन होतं आणि 50% पगार वाढ होते. 2 महिन्यात लागोपाठ त्याला प्रमोशन मिळतं. सर्वांच्या कौतुकाच्या वर्षावामुळे तो खुश होऊन नव्या जोमाने कामाला लागतो. लंच ब्रेकमध्ये लंच झाल्यावर रितेश सुशांतला म्हणतो, अरे थोडं काम आहे, चलतो का माझ्यासोबत? सुशांत, हो चल जाऊयात. रितेश सुशांतला घेऊन एका मोठ्या बिल्डिंगच्या प्रोजेक्टमध्ये घेऊन येतो. तिथे गेल्यावर रितेश सुशांतला सांगतो की त्याला या बिल्डिंगमध्ये एक फ्लॅट घ्यायचा आहे. ते दोघं पूर्ण बिल्डिंग पाहून येतात. तिथल्या बिल्डर बरोबर मीटिंग करून एक फ्लॅट बुक करतात. रितेशला बिल्डिंग आणि फ्लॅटचं डिझाईन आवडल्यामुळे तो लगेच टोकन अमाऊंट देऊन टाकतो. सुशांत लगेच रितेशचं अभिनंदन करतो. बिल्डर म्हणतो, ज्या दिवशी तुमचं लोन पास होईल त्या दिवशी तुम्हाला घराचं पोझिशन मिळून जाईल. सुशांत आणि रितेश सर्व डन करून बिल्डरच्या ऑफिसमधून बाहेर येतात. ते दोघं त्यांच्या गाडीजवळ येतात तर तिथे वैभव आणि त्याचा एक मित्र फोर व्हीलर मधून उतरत असतो. वैभव रितेशला पाहून त्याच्या मित्राला म्हणतो, काय रे मनोज, याला इथं वॉचमनचा जॉब मिळाला की काय? मनोज, वैभवचा मित्र, काय माहित नाही रे दादा, पण मी ऐकलं होतं या रेसिडेन्सी मध्ये वॉचमन हवा आहे, मग याचं झालं असेल सिलेक्शन, म्हणून हा इथे आला आहे. रितेशला दोघांचं बोलणं ऐकून राग आला, पण त्याने कंट्रोल केला, कारण त्याला माहित होतं यांच्या तोंडी लागून काही फायदा नाही. रितेश सारखाच सुशांतला पण राग आला. त्या रागात तो मनोजवर धावून गेला आणि जोरात ओरडून बोलला, ए मण्या, तोंड सांभाळून बोल, तुझी तर अजिबात लायकी नाही रितेशला काही बोलायची. वैभव, तू गप रे चमचा, जेव्हा पाहावं तेव्हा याच्या मागे शेपटासारखा फिरत असतो. रितेशला आता वैभवचा राग आला. रितेश, हे बघ वैभव, तुझं माझ्या बरोबर वाद आहे तर फक्त मलाच बोल, सुशांतला बोलायची गरज नाही. सुशांतला बोलायला मी खपवून घेणार नाही. तेवढ्यात वैभवचा फोन वाजतो. वैभव फोनच्या स्क्रीनकडे बघून घाबरतो आणि लगेच फोन रिसीव्ह करून तिथून लांब जातो. इकडे सुशांत आणि मनोजची तू तू मैं मैं सुरू होते. रितेश सुशांतला म्हणतो, कशाला नादी लागतो ह्याच्या, जाऊ दे ना, आपलं काम झालं आहे, चल निघूयात, ऑफिसमध्ये वाट बघत असतील. सुशांत पण मान हलवून हो म्हणतो आणि रितेश मागे त्याच्या बाईकवर बसतो. रितेश ऑफिसच्या दिशेने बाईक पळवतो, पण तरी सुशांत निघताना मनोजला जोरात ओरडून ऐकवतोच, तूच असशील इथला वॉचमन, रितेशने इथे फ्लॅट बुक केला आहे, हम किसी से कम नहीं. सुशांतचं बोलणं ऐकून मनोजचं तोंड पडतं. रितेश आणि सुशांत ऑफिसमध्ये पोहोचतात आणि लगेच आपापल्या कामाला लागतात. प्रिया सायंकाळी 6 वाजता घरी पोहोचते. फ्रेश होऊन तिचं सर्व काम आवरून झाल्यावर ती बेडमध्ये स्टडी करत बसते. थोड्या वेळाने रितेश ऑफिसमधून घरी येतो. रूममध्ये येताच फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये जातो. फ्रेश झाल्यावर रितेश बघतो प्रिया स्टडी करत असते. रितेश बॅग मधून पेढ्यांचा बॉक्स काढतो आणि प्रिया समोर उभा राहतो.
रितेश रूम मध्ये आल्यापासून प्रियाचं पण अभ्यासात लक्ष नसतं. त्याला समोर उभा पाहून ती जरा गोंधळते आणि गोंधळलेल्या नजरेने रितेशकडे बघते. रितेश लगेच तिला एक पेढा देतो आणि ती त्याला लगेच विचारते, कशाबद्दल पेढे? रितेश, आज पण माझं प्रमोशन झालं. प्रिया लगेच आनंदाने अर्धा पेढा स्वतःच्या हाताने रितेशला खाऊ घालते आणि त्याचं अभिनंदन करते. रितेश पण लगेच तिच्या हाताचा पेढा खातो आणि तिला thank you म्हणतो. रितेश लगेच हॉलमध्ये येऊन डायनिंग टेबलवर बसतो आणि सर्वांना जेवणासाठी बोलवतो. प्रिया पण त्याच्या मागे मागे हॉलमध्ये येते. घरातील सर्वजण डायनिंग टेबलवर जमतात. रितेश सर्वांना प्रमोशनची गुड न्यूज देतो. सर्वजण रितेशचं अभिनंदन करतात. रितेश पेढ्यांचा बॉक्स प्रियाकडे देतो. प्रिया सर्वांना पेढे वाटते. सर्वांचे जेवण होतात. प्रिया किचनमध्ये सर्व कामं आवरून रूम मध्ये येते. रितेश विंडो मध्ये बसून मोबाईलवर कोणाशी तरी बोलत असतो. प्रिया रूम मध्ये येताच जमिनीवर गादी टाकून आडवी होते. रितेश थोड्या वेळाने फोन ठेवतो आणि बेडवर आडवा होतो. तो प्रियाकडे बघतो तर प्रिया झोपलेली असते. तो पण मग डोळे बंद करून झोपण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला इतका आनंद झालेला असतो की त्याला झोप येत नाही. झोपण्याच्या प्रयत्नांना कंटाळून तो शेवटी प्रियाला आवाज देतो, प्रिया झोपली का ग? ती पण झोपण्याचा प्रयत्न करत असते, पण झोप काही येत नसते, कारण 10 दिवसापासून ती एकटीच रूम मध्ये राहत असते. पण आज रितेश असतो सोबतीला आणि तिला त्याची सोबत शांतपणे अनुभवायची नसते, तर त्याच्याशी गप्पा मारून अनुभवायची असते. आणि तसं पण उद्या रविवार असतो, म्हणजे सुट्टी, सुट्टीचा वार, म्हणून ती निवांत असते. प्रिया लगेच डोळे उघडून त्याच्याकडे बघत रिप्लाय देते, नाही अजून, बोला ना, काय म्हणता? रितेश, अगं मला ना झोपच येत नाही आहे. प्रिया, का बरं झोप येत नाही? रितेश, कारण मी आज खूप खुश आहे. प्रिया, हो ते तर माहिती आहे मला, लागोपाठ 2 महिन्यात तुम्हाला प्रमोशन मिळालं आणि प्रमोशन बरोबर पगारवाढही झाली असेल आणि तुम्ही तुमच्या ध्येयाच्या दिशेने अजून एक पाऊल टाकलं, बरोबर बोलले आहे ना मी? रितेश, हो बरोबर बोलते आहे, पण एवढंच कारण नाही आहे, अजून 2 मोठी कारणं आहेत. प्रिया थोडं गोंधळलेल्या नजरेने रितेशकडे बघते. रितेश, थांब सांगतो मी तुला. प्रिया मानेने हो म्हणते. रितेश, अगं मागच्या प्रमोशनला माझा पगार दुप्पट झाला, पण यावेळेस फक्त 50% पगार वाढ झाली. त्यामुळे मी थोडा नाराज होऊन naukri.com वर रेझ्युमे अपलोड केला, तर मला त्या कंपनीमधून इंटरव्ह्यूसाठी कॉल आला आणि त्यांनी माझ्या पगाराची कंडिशन ऍक्सेप्ट करून इंटरव्ह्यूसाठी बोलवलं आहे आणि मी सध्या आहे त्या पगाराच्या दुप्पट पगार तिथे मागितला आहे. प्रिया खुश होऊन बोलते, अरे वा किती छान, मस्तच, अशीच तुमची प्रगती होत राहिली तर तुम्ही लवकरच तुमचं ध्येय पूर्ण कराल. प्रियाचं बोलणं ऐकून रितेश खुश होतो आणि तिला म्हणतो, अगदी माझ्या मनातलं बोललीस, आणि तिच्या पुढे उजवा हात करतो टाळी घेण्यासाठी.
प्रिया पण लगेच त्याला टाळी देते. खरंच तुम्ही किती हार्डवर्क करतात आणि तुमच्या हार्डवर्कचं फळ नक्कीच मिळतं आणि नाही मिळालं तर ते तुम्ही जुळवून आणतात. रितेश मानेने हो म्हणतो. प्रिया, मला पण तुमच्यासारखं असंच हार्डवर्क करून पैसा कमवायचा आहे. रितेश, हो नक्कीच कमवशील, शेवटी बायको कोणाची आहेस? रितेशचं असं वाक्य ऐकून प्रिया शॉक होते आणि तिची अशी शॉकिंग रिॲक्शन पाहून रितेशला कळतं की आपण काय बोलून गेलो आणि त्याची चूक सारवासारव करत तो प्रियाला म्हणतो, कॉलेज कसं चालू आहे तुझं? प्रिया, हो छान चालू आहे, पुढच्या महिन्यापासून एक्झाम चालू होत आहे. रितेश, ओके चांगला अभ्यास कर मग. प्रिया मानेने हो म्हणते. रितेश, चालेल मग, झोप आता, good night. Priya, good night. दोघंही झोपतात. पण प्रियाला अचानक आठवतं की यांनी खुश होण्याचे दोन कारण आहेत असं सांगितलं होतं. मग पहिलं कारण तर सांगितलं, पण दुसरं कारण तर सांगितलंच नाही. ती लगेच विचार करते, विचारू का यांना मी की नको? आपल्याला काय करायचं आहे त्यांचं कारण जाणून? जाऊ दे, झोपून घेते. पण प्रियाला काही झोप येत नाही. शेवटी ती रितेशला आवाज देतेच, अहो झोपलात का? रितेश काहीच रिप्लाय देत नाही. ते बघून ती उठून उभी राहते तर रितेश झोपून गेलेला असतो आणि थोडा कमी आवाजात घोरत पण असतो. ती ठरवते, उद्या सकाळी विचारू यांना, पण आता ते उत्तर माहिती होईपर्यंत पोटातील गुडगुड शांत नाही होणार. ती कसा बसा प्रयत्न करते झोपण्याचा. खूप लेट तिला झोप लागते. सकाळी तिला जरा लेटच जाग येते. ती पटकन उठते, फ्रेश होऊन किचनमध्ये जाते, पण आज कोणीच उठलेलं नसतं. मग ती थोडी रिलॅक्स होते. स्वतःसाठी चहा बनवते आणि डायनिंग टेबलवर बसून चहा पिते. तिचा चहा झाल्यावर ती सगळ्यांसाठी नाश्ता बनवते. नाश्ता बनवून झाल्यावर प्रिया रूम मध्ये येते तर रितेश बेडवर आडवा होऊन मोबाईल पाहत असतो. ती लगेच रितेशला सांगते, चहा नाश्ता झाला आहे, तुम्ही फ्रेश व्हा, मी तुम्हाला चहा नाश्ता वाढते. रितेश मान हलवून हो म्हणतो. रितेश फ्रेश होऊन डायनिंग टेबलवर येऊन बसतो. प्रिया त्याला नाश्ता वाढते आणि प्रिया पण त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसते. ती लगेच कालचा विषय काढते. काल तुम्ही बोलला होतात की तुम्ही खुश होण्याची दोन कारणं आहेत. मग काल एक कारण सांगितलं, पण दुसरं कारण न सांगताच झोपून गेले. आता सांगा ना ते दुसरं कारण काय आहे? रितेश, दुसरं कारण? अरे हो, मी तुला काल सांगितले नाही, पण बरं झालं सांगितलं नाही. आता ते सरप्राईज आहे तुझ्यासाठी. योग्य वेळ आली की नक्कीच सांगेल तुला. ओके? प्रिया, अहो पण सांगा की, असं काय करता? असं अर्ध सांगितलेलं तर बाकीचं जाणून घेण्यासाठी उत्सुकता लागेल व माझं मन लागणार नाही कशातच. रितेशला तिचं बोलणं ऐकून हसू आलं.
रितेश काही बोलणार इतक्यात डायनिंग टेबलवर सासूबाई येऊन बसतात आणि त्यांचा विषय तिथे स्टॉप होतो. प्रिया सासूबाईंना नाश्ता वाढते आणि किचनमध्ये निघून जाते. किचनमध्ये गेल्यावर पण तिच्या डोक्यात तोच विचार चालू असतो, नक्की यांना काय सरप्राईज द्यायचे आहे मला. रितेश नाश्ता करतो आणि मोठ्या आवाजात आईला सांगतो, मी माझ्या मित्राकडे जात आहे, दुपारी जेवणासाठी मी नाही आहे, 7 वाजेपर्यंत परत येतो. प्रियाला ऐकू जावं म्हणून तो मोठ्या आवाजात आईला सांगत असतो आणि त्याच्या मनासारखंच होतं. प्रियाला आवाज जातो आणि ती नाराज होते. मनातच विचार करते, आता हे दिवसभर घरी नाही म्हणजे आता विचारता पण येणार नाही, सरप्राईज काय आहे ते समजणार नाही, तर दिवसभर पोटात गुडगुड होत राहील. रितेशला तिच्या मनातला विचार कस काय काय माहिती समजतो आणि त्याला हसू येतं. तो तसंच हसत हसत घराबाहेर पडतो. प्रिया दिवसभर कामात बिझी असते. कामात ती सरप्राईज विषयी विसरून जाते. रितेश दिवसभरात होम लोनसाठी लागणारे कागदपत्र आणि डाऊन पेमेंट कॅश जमा करतो आणि सायंकाळी 7 वाजता घरी येतो. घरी आल्यावर सर्वजण त्याची जेवणासाठीच वाट बघत असतात. तो फ्रेश होऊन येतो आणि सर्व जेवायला बसतात. जेवण झाल्यावर प्रिया किचन आवरून रूम मध्ये येते आणि अभ्यासाला बसते. तिला अभ्यासाला बसलेला पाहून रितेश तिला डिस्टर्ब करत नाही. तोही लॅपटॉप ओपन करून बसतो आणि त्याचं त्याचं काम करतो. प्रियाचा अभ्यास झाल्यावर प्रिया रितेशला गुड नाईट विश करून झोपते. तिला झोपताना पाहून रितेश पण लॅपटॉप बंद करून आडवा होतो. उद्या त्याने हाफ डे घेतलेला असतो. तो उद्याच डाऊन पेमेंट देणार असतो आणि होम लोन पास करणार असतो. मुंबईमध्ये स्वतःचं घर होत आहे या आनंदात त्याला झोप येत नसते. तो खूप झोपेचा प्रयत्न करतो पण शेवटी कंटाळून उठून बसतो आणि प्रियाकडे पाहतो तर प्रिया शांतपणे झोपलेली असते. तिला असं शांत झोपलेलं पाहून तो विचार करतो, हिला जेव्हा मी सांगेल की मुंबईमध्ये स्वतःचं घर होत आहे तर ती नक्कीच खुश होईल माझ्यासाठी. माझा किती विचार करते ना ती. माझ्या ध्येयाविषयी तर माझ्यापेक्षा तीच जास्त विचार करते. आपण चुकी तर नाही करत आहोत ना तिला बायकोचा हक्क न देऊन, कारण ती कायम माझ्याच हिताचा विचार करत असते. असा विचार करत करत रितेश बेडवर आडवा होतो आणि झोपी जातो. सकाळी प्रिया नेहमीप्रमाणे लवकर उठून सर्व कामं आवरून कॉलेजसाठी रेडी होते. इतक्यात रितेश पण उठतो. तिला कॉलेजसाठी तयार झालेला बघून तो तिला म्हणतो, एक्झाम कधीपासून सुरू होत आहे तुझी? प्रिया, नेक्स्ट मंथच्या 15 तारखेपासून. रितेश, ओके, अभ्यासासाठी all the best. Priya, thank you. Ritesh, चालेल मग, जा तू कॉलेजला, मी पण फ्रेश होऊन ऑफिसला निघतो. प्रिया, बाय. रितेश, बाय. प्रिया कॉलेजला जाते आणि रितेश ऑफिसला न जाता डायरेक्ट त्याने फ्लॅट घेतलेल्या बिल्डिंग मध्ये जातो. तिथे जाताच तो बिल्डरला डाऊन पेमेंट देऊन त्याच्या पावत्या घेऊन घेतो. रितेशचं काम होताच रितेश तिथून निघणार इतक्यात तिथे वैभव येतो. वैभवला पाहताच रितेश पटकन गाडीवर बसतो आणि किक मारून गाडी सुसाट वेगाने बँकेकडे पळवतो. एवढं करून पण वैभव मोठ्याने ओरडत रितेशला टोमणा मारतोच. वैभव, अरे हा वॉचमन असं फ्लॅट ओनरला बघून का पळतो आहे? वैभवला मागच्या भेटीच्या वेळेस मयूरने सांगितलं असतं की रितेशने पण या बिल्डिंग मध्ये फ्लॅट घेतला. ते ऐकून त्याला शॉक लागतो आणि रितेश विषयी जलसी तयार होते. म्हणून वैभव आज पण रितेशला टोमणा मारतो. रितेशला वैभवचे शब्द ऐकू येतात, त्याला फार वाईट वाटतं. पण त्याला त्या दिवसांचा प्रसंग आठवतो ज्या दिवशी तो मोनिकाशी लग्न करण्याचा प्रस्ताव घेऊन मोनिकाच्या घरी गेला होता. वैभव हा मोनिकाचा मोठा भाऊ आहे. मागच्या भागात मी सांगायचं विसरले, त्यासाठी सॉरी. रितेशचं मोनिकाविषयी बोलणं ऐकून मोनिकाचे पप्पा रितेशवर चिडले व जोरात ओरडून त्याला म्हणाले, तुझी लायकी नाही माझ्या मुलीशी लग्न करायची. आधी ती लायकी कमव आणि मग माझ्या समोर उभा राहा. मोनिकाच्या पप्पांचे शब्द ऐकून रितेशला वाईट वाटलं. पण इतक्यात वैभव तिथे आला आणि रितेशला घराबाहेर काढण्यासाठी धक्काबुक्की करू लागला. रितेशवर ओरडू लागला. रितेशला त्याचं असं वागणं पाहून राग आला. त्याने वैभवला धक्काबुक्की करायला सुरुवात केली. वैभव जरी वयाने मोठा असला तरी रितेशची जिम मध्ये कमवलेली शरीरयष्टी असल्यामुळे रितेश वैभववर भारी पडू लागला. ते पाहून मोनिकाचे पप्पा तिथे आले आणि रितेशला बोलू लागले, आधी तू आमच्यासारखा ऐपतवाला हो आणि मग माझ्या मुलाशी लढायला ये. रितेश त्यांचे वाक्य ऐकून म्हणाला, एक ना एक दिवस मी तुमच्या ऐपतीचा होऊन त्याला टोलावून काढेल आणि माझ्या या अपमानाचा बदला नक्कीच घेईल. असं बोलून रितेश तिथून निघून जातो. रितेश विचारांमधून बाहेर येतो आणि तो बँकेजवळ पोहोचतो. बँकेमध्ये जाऊन तो त्याची सर्व कागदपत्र जमा करून लोन पास करून घेतो आणि तसंच तो ऑफिसला जातो. ऑफिसमध्ये काम करून सायंकाळी घरी पोहोचतो तर प्रिया किचनमध्ये स्वयंपाक करण्यात वहिनींना मदत करत असते. तो फ्रेश होऊन डायनिंग टेबलवर येऊन बसतो. त्याला बसलेला पाहून दादा पण त्याच्याजवळ बसतो. दोघांच्या गप्पा सुरू होतात. रितेश दादाला नवीन कंपनीकडून इंटरव्ह्यूसाठी कॉल आला ते सांगतो. दादा पण त्याला सपोर्ट करतो. त्या कंपनीमध्ये या कंपनीपेक्षा जास्त पगार असेल तर नक्कीच इंटरव्ह्यू दे आणि जॉईन कर असं सांगतो. रितेश पण म्हणतो, माझा पण असाच विचार चालू आहे. त्यांचं बोलणं चालू असताना प्रिया आणि रितेशची वहिनी जेवायला वाढायला सुरुवात करतात. प्रिया रितेशचं बोलणं ऐकताच तिला त्या दिवसांचं सरप्राईज विषयी आठवतं आणि परत तिच्या पोटात गुडूगुडू सुरू होते की नक्की काय असेल सरप्राईज म्हणून. सर्वांचे जेवण होतात. प्रिया किचन आवरून रूम मध्ये येते तर रितेश फोनवर बोलत असतो. त्याला बिल्डरचा फोन आलेला असतो आणि बिल्डरने रितेशचे लोन पास झाल्यामुळे त्याचा फ्लॅट त्याच्या नावावर करण्यासाठी रितेशला उद्या घर नोंदणीच्या कोर्टात बोलवत असतो आणि येताना नॉमिनीला सोबत घेऊन या असं सांगतो. रितेश त्याच्याशी बोलून फोन ठेवतो. रितेश लगेच ऑफिसमधील त्याच्या HR ला मेसेज करून उद्याच्या सुट्टीबद्दल कळवतो. प्रिया रूम मध्ये येऊन अभ्यासाला बसते. रितेशचा फोन ठेवताच प्रिया त्याला आवाज देते, अहो. रितेश, हा बोल ना. प्रिया, सांगा ना मला काय सरप्राईज आहे ते. मी काल ते विसरूनच गेले होते. आज तुमचं आणि दादांचं बोलणं ऐकलं तेव्हा आठवलं. रितेश गालातल्या गालात हसतो आणि तिला म्हणतो, तुला मी आत्ताच सांगून दिलं तर ते सरप्राईज कसं राहील?
प्रिया, अहो पण. ती पुढे काही बोलण्याच्या आत रितेश बेडवर आडवा होतो आणि ब्लँकेट डोक्यावरनं घेऊन झोपतो. प्रियाला त्याचं असं वागणं पाहून राग येतो. प्रिया मनातच धुसफूस करते आणि गुपचूप अभ्यासाला सुरुवात करते. रितेश ब्लँकेटच्या आतमध्ये हसत असतो. तो विचार करतो, उद्या तर हिला घर नोंदणीच्या कोर्टात घेऊनच जायचं आहे, तर मग उद्याच सांगू, असा विचार करून तो झोपी जातो. प्रिया पण अभ्यास झाल्यावर झोपून घेते. तिला झोप येत नसते, पण ती विचार करते, आपल्यासाठी सरप्राईज आहे म्हटल्यावर आपल्याला थोडी वाट पाहावीच लागेल. बघूया आता कधी सरप्राईज मिळतं ते. पण काय असेल बरं सरप्राईज, जे की त्यांच्या खुशीचं कारण पण आहे. प्रिया असा विचार करत करत झोपी जाते. सकाळी प्रिया नेहमीप्रमाणे लवकर उठून सर्व कामं आवरून कॉलेजला निघून जाते. आज रितेश उठण्याच्या आधीच निघून जाते. रितेशला जाग येते तर प्रिया रूम मध्ये नसते. तो पटकन फ्रेश होतो आणि किचन मध्ये जातो तर प्रिया तिथे पण नसते. त्याला कळतं की ती कॉलेजला निघून गेली. तो स्वतःशीच म्हणतो, अरे यार, मी कालच हिला सांगून द्यायला हवं होतं. आता तिला घेण्यासाठी कॉलेजला जावं लागेल. घ्या आता स्वतःच्या चुकीची शिक्षा स्वतःच भोगा. तो पटकन नाश्ता करतो आणि रूम मध्ये येऊन सर्व कागदपत्र, दोघांचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो कपाटातून काढून त्याच्या ऑफिसच्या बॅगमध्ये टाकतो. डायनिंग टेबलवरील त्याचा टिफिन घेऊन तो ऑफिसचं नाव करून घरातून निघतो. तो सर्वात आधी एका झेरॉक्स शॉपवर थांबतो. सर्व कागदपत्रांची दोन दोन झेरॉक्स काढतो आणि सरळ प्रियाच्या कॉलेजकडे निघतो. प्रियाचं पहिलंच लेक्चर सुरू असतं. अचानक एक शिपाई क्लासमध्ये येतो आणि प्रिया रितेश नावाने आवाज देतो. प्रिया अचानक तिचं नाव बोलल्यामुळे थोडी घाबरते आणि जागेवर उभी राहते. शिपाई सांगतो, तुमचे नातेवाईक आले आहेत, तुम्हाला बॅग घेऊन बाहेर बोलवलं आहे. प्रिया थोड्या वेळ विचारांमध्ये गुंग होऊन जाते. कोण आलं असेल? पप्पा आले असतील का मला भेटायला? पण पप्पांशी बोलणं झालं, ते काही बोलले नाही मुंबईला येतो आहे म्हणून. पप्पा असं न सांगता येणार नाही. मम्मी आली असेल का? मम्मी करू शकते असं, कारण मम्मीने याआधी असं भरपूर वेळा केलं आहे. पण ती हॉस्टेलला रूम मध्ये येऊन थांबायची, असं कॉलेजला कधी आली नाही. मग कोण असेल? प्रिया असा विचार करत करत एकाच ठिकाणी उभी राहते. असं पाहून टीचरने तिला आवाज दिला. टीचरच्या आवाजाने ती भानावर आली आणि सरळ बॅग घेऊन क्लासच्या बाहेर आली. ती डिपार्टमेंटच्या गेट जवळ येताच तिला तिथे रितेश दिसला. ती त्याच्या जवळ आली आणि त्याला म्हणाली, काय झालं? तुम्ही कॉलेजमध्ये मला बॅग घेऊन का बोलवलं? रितेश थोडंसं हसून, तुला सरप्राईज द्यायला आलो. तुला आवडलं नाही का मी इथे आलेलो? प्रिया, अहो तसं काही नाही, मला न आवडायला काय झालं? पण असं बॅग घेऊन का बोलवलं? आणि रात्रीच तर आपलं बोलणं झालं, मग काय राहून गेलं होतं? रितेश, आज तू कॉलेजला येताना मला उठवलं पण नाही, मला न भेटता निघून आलीस. प्रिया, ते मी म्हटलं तुम्ही शांत झोपलेले आहात, मग कशाला तुम्हाला डिस्टर्ब करायचं, म्हणून न भेटताच निघून आले. रितेश, हो का, बर चल मग आता माझ्यासोबत. आज मला न सांगता कॉलेजला आलीस ना, त्याची शिक्षा देतो. प्रिया रितेशचं बोलणं ऐकून घाबरते. तिच्या कपाळावर आठा जमा होतात.
तिचा असा चेहरा पाहून रितेशला हसू येतं, पण तो त्याचं हसू लपवतो. इतक्यात प्रियाच्या मागून पाटील सर येतात. पाटील सर रितेशला पाहून म्हणतात, अरे रितेश, ओळखला का मला? मी राजेंद्र. रितेश, अरे हो भावा, तुला कसं विसरेल मी? काय चाललंय तुझं? पाटील सर, काही नाही भावा, पास आउट झाल्यावर इथं जॉईन केलं. सुरुवातीला पगार कमी होता, पण आता चांगला आहे. तुझं काय चाललं आणि तू कस काय इकडे? रितेश, अरे मी पण कंपनीमध्ये जॉईन केलं आहे. इकडे कसा म्हणशील तर ही तुझी वहिनी आहे. पाटील सर, हो का? अरे वा, अभिनंदन. मी वहिनीला एका विषयाला शिकवायला आहे. प्रियाला दोघांचं बोलणं ऐकून कसं तरी होत असतं. ती मान खाली घालून उभी असते आणि त्यात पाटील सरांनी तिला वहिनी म्हटल्यामुळे तर अजून जास्त कसं तरी वाटत असतं. ते दोघं थोडं बोलतात आणि एकमेकांचा निरोप घेऊन निघतात. रितेश प्रियाला फक्त चल म्हणून तो बाईकच्या दिशेने चालायला लागतो. काय मग कसं वाटेल प्रियाला रितेशचं सरप्राईज? पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी पुढचा भाग नक्की ऐका. कथा आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.